हाय मित्रा हो, या बा मित्रा हो, आम्ही ना आज रिलायन्स मॉलला आलेलो आहे. आणि कशासाठी माहिती आहे का? dhurandhar picture पाहायला आपल्या देशाचा. लय भारी म्हणतात राव मित्र हो, इमानदारीनं. आज पाऊस म्हणला, आता गाडी लावली पाहिजे दादा, दिसत असेल तुम्हाला. आता आम्ही आणि आमचे मित्र चाललो आतमध्ये. आता चला तुम्ही बी आमच्या मागं. आता रिलायन्स मॉल पण दाखवतो तुम्हाला आणि आतमध्ये कुठे टाकी ती बी दाखवतो. चलो, आता सध्या आम्ही पार्किंगमध्ये आहे. हा, dhurandhar लय धिंगाणा चालू आहे म्हणतात. लय आलं जे आलं ते तेच तेच नाव घेऊन राहिलं, dhurandhar dhurandhar. आहे की नाही गुरुजी? लय नाव चालू आहे dhurandhar dhurandhar. म्हणजे एकदा पाहूनच घेऊ कसं आहे dhurandhar. आपण लिफ्टनं वाट पाहत बसायचं नाही, आपला टाइम आपण भाई भाई आपण तरुण आहे. तेव्हा मित्र आम्ही लिफ्टची वाट पाहत बसत नाही, आम्ही दाना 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 नुसतं पायऱ्यानं चढतो. हो, ते माग लिफ्ट साठी थांबलेलं आहे महिला मंडळ, आम्ही नाही थांबणार. अरे फिट आहे ना आपण. हाय हे बा आपली लिफ्ट कोणची? अरे बाब, या जादूच्या पायऱ्या मित्र हो. हो पडायला आलतो मित्र हो, या बा, या जादूच्या पायऱ्या दिसतात तुम्हाला. हे बघा कसं चाललो आहे का? ये दडंग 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 आलो बुवा. काय माझ्या तोंडाकडे लोक पाहते, पण मला खाली पाड लागणार आहे. मा पायगी अडकन गिडकन त्याच्यामध्ये, हा. या पावर आलो बा मित्र आम्ही. इथून आता कुठं जायचं मग? चला चला चला, फिरून जाऊ आपण. लिफ्टची वाटच पाहिजे नाही, डायरेक्ट पाय पाय गाडा आहे आता आपला. या बाई, इथं बाई आता जादूच्या बाहेर आहे, त्या अशा वरती जायच्या रॉकेट वाणी. हा, या बा. याच्यावर मी एकदा दमानं पाय टेकवतो. हा. हा. अरे बंधू आपले, या बा आमचे बंधू मित्र हो, ये नाही आमचं सिम कार्ड झालं तर हाय बंधू. चला आता जादूच्या पायऱ्या आमच्या. दुसरा एक पडाव, आता दुसरा पडाव चालू आहे बा. ए बा, हे आलो वर आलो रे बाबा, आलो का? अजून एक पायरी आहे का? हा का नाही? टाकी तिकडे आहे का? का वर चढ नाही आपल्याला अजून? हा वरच वाटतं, वरच आहे. मित्र अजून एक टप्पा आहे बा वरती जादूच्या पायऱ्या. या बा तुम्हाला जादूच्या पायऱ्या दाखवतो. या बा इथे. मित्र कसं माहिती आहे का, कधी मध्ये आलं ना तर जरा डबल वाटतं आम्हाला. आहे का जादू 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 आलं मित्र हो. मी याला धरतो म्हणजे मी पडणार नाही ना. आयला आला पहा मित्रावर टाकी पहा आता पुढं. स्क्रीन 1, स्क्रीन 2. इकडे तिकीट फिकीट काढण्यात आलं आपलं, ते तिथून एंट्री आहे. हा आता आतमध्ये घुसतो बा मस्त. आणि आता पुरा नजारा होता बा. इकडे लेकराला लय भारी खेळायला आहे बा, मस्त सीन आहे बा. आता तिकडे तिकीट चेक करणं चालू आहे. आता ते कॅमेरावाले आपल्या बहुतेक शूटिंग काढू देतील का नाही देतील. मी आता इकडे एक नजारा घेऊन टाकतो आपला आणि आणि मग आतमध्ये घुसतो, आहे की नाही हो?
हा, चलो. तिकीट. अरे हा मित्र, आता तिकीट दाखवणार लागेल. आपल्या मोबाईलमध्ये तिकीट आहे आता ते. म्हणजे मग मला आता शूटिंग बंद करावं लागेल. मी तुम्हाला आतमधला नजारा घुसल्याच्या नंतर दाखवतो आहे ना. आता सध्या इथे स्टॉप करतो हा. मग पिक्चर पाहतो कसं काय तर. ओके.